सर्व बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, मी Prashant Pawar, निरपेक्ष या यूट्यूब चॅनल व Prashant Pawar या फेसबुक पेजवर आपले सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. बांधवांनो, आज आपण गेल्या अनेक दिवसापासून घडत असलेल्या सीरियामध्ये जो सत्तांतर नाट्याचा जो प्रकार आहे आणि सीरियामध्ये जो विद्रोह घडत आहे त्याबद्दल आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सीरियामध्ये असं नेमकं घडलं तरी काय आणि का त्या सीरियाचे राष्ट्रपती बशर अल असद यांना देश सोडून जाण्याची पाळी आली आणि का त्याच देशाचे पंतप्रधान मोहम्मद गाझी जलाली हे देश सोडून बाहेर न जाता खुलेआमपणे आपल्या ऑफिसला जाताना आपल्याला दिसत आहे. हे नेमकं घडलं तरी काय? यात दोन शक्यता आहेत की हा जो विद्रोह आहे हा राष्ट्रपतींच्या विरोधात होता. रिबेल्स नावाचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपने या देशात सीरिया विरुद्ध, सीरियाच्या राष्ट्रपतींविरुद्ध हा विद्रोह केलेला आहे. परंतु एकीकडे ते देश सोडून जाताना दिसत आहेत, एकीकडे पंतप्रधान देशातच थांबताना आपल्याला दिसत आहेत. या दोन गोष्टी आपल्याला सांगता येतील. एक गोष्ट म्हणजे हे जे पंतप्रधान आहे हे खूप जास्त प्रमाणात शूरवीर आहेत, किंवा दुसरी गोष्ट की ज्या रिबेल्स नावाचा जो विद्रोही गट आहे या गटाला त्यांचा छुपा पाठिंबा असण्याची दाट शक्यता असू शकते. कारण एवढा मोठा विद्रोह करायला आतून कोणीतरी फुटीर असल्याशिवाय एवढा मोठा विद्रोह होऊ शकत नाही असं आजपर्यंत आपल्याला इतिहासातून समजतं. नेमकं असं घडलेलं तरी काय आहे त्यामुळे हे गोष्टी घडल्या. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास पन्नास ते पंचावन्न वर्षापासून सीरियामध्ये बशर अल असद यांची व त्यांच्या कुटुंबियांची सत्ता आपल्याला बघायला मिळत आहे. या सत्तेच्या दरम्यान अनेकदा खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी लोकप्रियता सुद्धा मिळवलेली आहे सुरुवातीच्या काळात, परंतु नंतर नंतर जसं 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 खूप जास्त लोकप्रियता मिळायला लागली नंतर नंतर त्यांच्या विरोधात लोक जायला सुरुवात झाली. त्याच्यात एक मुख्य प्रमुख कारण आपल्याला सांगता येईल की दोन हजार अकरा नंतर जवळपास एक लाखाहून जास्त कैदी या बशर अल असद यांच्या माध्यमातून जेलमध्येच मारले गेलेले आहेत. हे जेल लष्कराच्या माध्यमातून ऑपरेट होत होतं. याच्या माध्यमातून तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणावर असंतोष हा देशात माजला होता आणि त्याचा परिपाक आज आपण इथे आपण बघत आहोत. यातून आपल्याला एक गोष्ट सांगता येईल की खूप जास्त धर्मांधपणा जिथे होतो तिथे भविष्यात ह्या गोष्टी शंभर टक्के होणारच, याच्यात कुठेच शंका नाही. जिथे मतांचं ध्रुवीकरण केलं जातं, जिथे कुठे विरोधी पक्ष संपवला जातो तिथे हा प्रकार घडण्याची दाट शक्यता असते. असाच प्रकार आपल्या भारतावर कधी येऊ नये अशी आपण सर्व भारतीयांनी अपेक्षा करूया. कारण भारतात सुद्धा आपण जर बघितलं तर जवळपास विरोधी पक्ष आज संपायला लागलेला आहे. त्यामुळे विरोध करायला कोणी आता सध्या तयार नाही किंवा सध्या अस्तित्वात नाही आणि मतांचं ध्रुवीकरण व्हायला लागलेलं आहे. लोकप्रियता खूप शिखरावर पोहोचलेली आहे. म्हणून भारतात असा प्रकार होऊ नये असं सर्व भारतीयांना वाटतं. एवढे बोलून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.